भारतीय हवामानशास्त्र विभागाला आज एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाली आहेत. म्हणजेच गेली दीडशे वर्ष भारतीय हवामानशास्त्र विभाग देशाच्या सेवेत अविरत कार्यरत आहे. राज्याचा हवामानाचा अंदाज बघूयात. पश्चिम हिमालयावर उद्यापासून एका पश्चिमी विक्षोभाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. सध्या राज्यावर कुठलीही विशेष सिस्टीम नाही, त्यामुळे संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. तसेच आकाश निरभ्र राहण्याची शक्यता आहे. पुढील आठवड्यात तीन चार दिवस किमान तापमानात अंदाजे दोन डिग्रीने घट होण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमानात फारसा बदल होणार नाही. पुणे आणि परिसरासाठी हवामानाचा अंदाज असा आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास आकाश मुख्यतः निरभ्र राहून पहाटे हलके धुके पडण्याची शक्यता आहे. अठरा तारखेला आकाश मुख्यतः निरभ्र राहून अधूनमधून आकाश अंशतः ढगाळ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मात्र आकाश मुख्यतः निरभ्र राहण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.